नमस्कार, मी pundalik yende. मी आज व्हिडिओ करण्याचं कारण की माझं पहिलं यूट्यूब चॅनल होतं, मी कोकणचा कोल्हापूर, हे यूट्यूब चॅनल मी स्वतःहून बंद केलं. कारण पण तसंच आहे. तर आता मी पुढे व्हिडिओ चालू करणार की नाही ते तुम्हाला सांगतो. कारण की सगळ्यांची कमेंट होत्या, सगळ्यांचं मेसेज होतं की तू पुढे व्हिडिओ चालू करणार आहेस का नाही. तर व्हिडिओ चालू करणार आहेस. अकाउंट आहे तेच राहील, म्हणजे नाव तेच राहील, फक्त चेंज वगैरे बाकी काही करणार नाही. फक्त कंटेंट वगैरे कंटेंटनुसार मी चालणार आहे. कंटेंट काय असेल तर आपले गावाकडचे आम्ही लोक, म्हणजे आपण पण गावाकडचे, तुम्ही पण गावाकडचे, काही जण शहरात राहतात, पण मी राहतो गावाकडे. गावाकडे म्हणजे गावाकडचे आपण ज्या काय गोष्टी आहेत, म्हणजे गाव लाईफ, जेवढं गाव लाईफ आहे ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचे. उदाहरणार्थ समजा गावातली संस्कृती असेल, कार्यक्रम असतील गावातले, म्हणजे माझ्या गावातील असतील, बाहेरच्या गावातले असतील, कोकणमध्ये असतील. मी शक्यतो राधानगरीचा, राधानगरीच्या गावातील आजूबाजूचे जे काय गाव आहेत त्याची संस्कृती, कार्यक्रम, सण समारंभ, आजूबाजूची माणसं, परत काही पर्यटन स्थळ आहेत ती पण दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करूया. परत आजूबाजूला आमच्या कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, कोल्हापूरच्या पन्हाळा किल्ला आहे, परत नागना किल्ला आहे, शिवगड किल्ला आहे, माझ्या शेजारी असणारा शिवगड किल्ला पण आहे, तो पण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आमच्या मंदिरं बघायला गेलं तर कुणकेश्वर मंदिर आहे. परत गावातली बघायला गेलं तर असे भरपूर मंदिरे आहेत की जी अलिप्त आहेत, म्हणजे ही लोकांपर्यंत पोचलीच नाही. ही मंदिरे, उद्दिष्ट हेच आहे की ही मंदिरं आहेत, ही लोकं आहेत, ही माणसं आहेत, ही गावं आहेत, ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोचवण्यात हाच उद्दिष्ट असणार आहे. त्यासाठीच हा नवीन चॅनल चालू करूया आणि त्याच्यावर कंटेंट घेऊया. माझं पण लाईफ आहे, माझं पण लाईफ थोडंफार दाखवेन, जॉब करत जे जे काय काम करत जे जे काय आहे ते पण तुम्हाला थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आत्ता मेन मुद्दा असा आहे की यूट्यूब चॅनल बंद का केलं, का केलं, कारण असं आहे की यूट्यूब चालू करताना त्याला जीमेल असतो, जीमेल मोबाईल असतो, तो मोबाईलला जीमेल चालू केला की त्याला ते यूट्यूबचं अकाउंट तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, अकाउंट ते कनेक्ट असतं. मग तो जीमेल ID काय व्हायचा की माझ्या मोबाईलमध्ये सतत तो फुल व्हायला लागला जीमेल ID, म्हणजे तो मग जीमेल ID एकच आणि चॅनल पण त्यांना, आणि जे काय मेसेज मेल होते वगैरे तर ते पण ID VD सगळे तिच्यात यायला लागले. त्यामुळे तो सारखा सारखा फुल व्हायला लागला. आणि लोकांच्या पण प्रतिक्रिया होत्या, शेजाऱ्यांच्या पण प्रतिक्रिया म्हणा, गावातल्या लोकांच्या म्हणा, पाहुण्यांच्या म्हणा, जेवढे बघतात त्यांच्या म्हणा, ते होते की जरा कंटेंट घेऊन चल, कंटेंट घेऊन चल. तर मग मी विचार केला की आपण चॅनल बंद करूया आणि परत एकदा नवीन चॅनल करूया त्याच नावात, पण कंटेंटनुसार करूया. ह्यासाठीच मी चॅनल बंद केलं. तर एवढंच सांगायचं होतं, म्हणून मी आज तुम्हाला हा व्हिडिओ तयार केला.
आणि आपल्यापर्यंत शेअर करतो, नक्की बघा. आणि जसं मला आधीच्या चॅनलला जसं प्रेम दिलं तसंच प्रेम ह्या पण चॅनलला द्या, हीच तुमच्याकडे आशीर्वाद मागतो. आज आशीर्वाद द्या. आणि जर कोण नवीन असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असंच हे चॅनल भरभराटीत जावं ही देवाच्यांनी प्रार्थना करूया आणि इथंच थांबूया. जय महाराष्ट्र.